Welcome back to Zatpat English, जिथं आपण इंग्रजी शिकतो मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण एक न्यूज बघणार आहोत आणि त्या न्यूजच्या माध्यमातून आपण आपले इंग्लिश कशा प्रकारे इम्प्रूव्ह करू शकतो ते सुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, इंग्लिश न्यूजपेपर वाचण्याची सवय आपल्याला असायला हवी. जे काही नवनवीन शब्द आहेत त्यांचे मिनिंग्स आपण माहीत करून घेणार आहोत. जे वर्ड्स आपल्याला डिफिकल्ट जातात त्यांचे मिनिंग्स आपण माहीत करून घेणार आहोत. आणि सोबतच आपल्याला इंग्लिश न्यूजपेपर रीडिंगची सवय ही असायलाच हवी, कारण त्यामुळे आपली जी व्होकॅब्युलरी आहे ती इम्प्रूव्ह होते, त्यामध्ये आणखी वाढ होत जाते आणि आपली इंग्लिश जी आहे तर ती इम्प्रूव्ह होते. तर चला, आज आपण इथं एक न्यूज बघणार आहोत. न्यूज याप्रमाणे आहे, कॉस्ट ऑफ हाऊसेस. बघा, कॉस्ट ऑफ हाऊसेस, कॉस्टचा अर्थ आहे किंमत, ऑफ हाऊसेस कशाच्या किमती, ऑफ हाऊसेस घरांच्या किमती, फॉर, फॉरचा अर्थ आहे करितासाठी, for common man, common man सामान्य व्यक्ती, will be, will be नंतर जेव्हा व्हर्बचं थर्ड फॉर्म येईल तेव्हा ती पॅसिव्हची रचना असते, म्हणजे सिम्पल फ्युचर टेन्स आहे आणि त्याची पॅसिव्हची ही रचना आहे, will be plus V3. Low, Sanjeev Jaiswal. Cost of houses घरांच्या किमती, फॉर कॉमन मॅन सामान्य व्यक्तीसाठी, will be kept low, will be kept low, केप्टचा अर्थ आहे ठेवणे, will be kept low म्हणजे कमी ठेवल्या जातील. संजीव जयस्वाल. यानंतर डिटेलमध्ये न्यूज आता आपण पाहूया. We are looking at the Pradhan Mantri Awas Yojana as a game changer, but there are challenges such as GST, metro cess and stamp duty. We are looking at, आम्ही पाहत आहोत, ॲट the Pradhan Mantri Awas Yojana, प्रधानमंत्री आवास योजनेकडे, as a game changer, game changer म्हणून, बट परंतु, there are challenges परंतु समस्या आहेत, सच ॲज जशा, GST, metro cess, metro cess, सेसचा अर्थ आहे उपकर, मेट्रो सेस मेट्रो उपकर, and stamp duty. Despite this, despite this याचा अर्थ आहे असे असूनही. बघा, आपण एक्झाम्पल पाहूया डिस्पाईट धिसचा यूज सेंटेन्सेसमध्ये कसा करायचा.
I was ill, मी आजारी होतो. डिस्पाईट this, असे असूनही, I went to school, मी शाळेमध्ये गेलो. तर बघा, अशा प्रकारे आपण डिस्पाईट धिसचा यूज सेंटेन्सेसमध्ये सुद्धा करू शकतो. न्यूज आपण पाहूया. डिस्पाईट this एम्फॅसिस, एम्फॅसिसचा अर्थ आहे भर देणे. Emphasis will be laid on keeping the price low to provide affordable houses to the common man, assured MHADA Vice President Jaiswal. Difficult word पाहूया. एम्फॅसिस मी सांगितलेला आहे भर. Will be laid on keeping the price low म्हणजेच दर किंवा किमती कमी ठेवल्या जातील. टू प्रोव्हाइड, प्रोव्हाइडचा अर्थ आहे पुरवठा करणे, पुरवणे. अफोर्डेबल, अफोर्डेबल म्हणजे परवडण्याजोगे. Houses to the common man म्हणजे घरं सामान्य व्यक्तीसाठी. डिस्पाईट दिस, याशिवाय, emphasis will be laid on keeping the price low म्हणजेच किमती कमी ठेवण्यावर भर दिला जाईल. To provide affordable houses to the common man, सामान्य व्यक्तीला परवडण्याजोगे घर पुरवण्यासाठी. अश्युअर्ड, आश्वासन दिले. अश्युअर्ड म्हणजे आश्वासन दिले. म्हाडा व्हाईस प्रेसिडेंट जयस्वाल, जे म्हाडाचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत जयस्वाल, त्यांनी असे आश्वासन दिले. यानंतर पुढे आपण पाहूया. He said MHADA aims, he said MHADA aims, एम्सचा अर्थ आहे ध्येय असणे. MHADA aims to provide affordable houses to the common man. He said, तो म्हणाला, म्हाडा एम्स, म्हाडाचं ध्येय आहे, टू प्रोव्हाइड पुरवणे, अफोर्डेबल हाऊसेस परवडण्याजोगे घरं, टू the common man सामान्य व्यक्तीसाठी. We are working in that direction, आणि त्या दिशेने आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. Am is are plus verb ING form. We are working in that direction, आम्ही त्या दिशेने प्रयत्न करीत आहोत. फॉर the last 10 years, याचा अर्थ आहे मागील किंवा गेल्या 10 वर्षांपासून. We have been distributing, डिस्ट्रीब्युटिंगचा अर्थ आहे वितरित करणे, वितरण करणे. We have been, we have बीनचा use आलेला आहे आणि त्यानंतर व्हर्बचा ING form आहे, म्हणजेच या ठिकाणी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समधलं हे सेंटेन्स आहे. We have been distributing affordable houses through a lottery system.
बघा, we have been distributing, आम्ही गेल्या 10 वर्षापासून आम्ही वितरण करीत आलेलो आहोत. अफोर्डेबल हाऊसेस, परवडण्याजोगे घरांचं, थ्रू अ लॉटरी सिस्टीम. कशाच्या माध्यमातून? लॉटरी सिस्टीमच्या माध्यमातून. We are also, आम्ही सुद्धा, फेसिंग the challenges, म्हणजे चॅलेंज जे आहे, फेसिंगचा अर्थ आहे सामना करणे. चॅलेंजेस जे आहे, समस्या ज्या आहेत, तर त्यांचा सामना आम्ही करत आहोत. ऑफ इन्क्रीजिंग पॉप्युलेशन, समस्या काय आहेत? ऑफ इन्क्रीजिंग पॉप्युलेशन, वाढणारी लोकसंख्या, इन्क्रीजिंग म्हणजे वाढणारी, अँड अवेलेबिलिटी म्हणजे उपलब्धता, ऑफ लँड जमिनीची उपलब्धता आणि वाढणारी लोकसंख्या या संकटांशी आम्ही सामना करत आहोत. चला नेक्स्ट पाहूया. MHADA has 114 layouts, 114 layouts. म्हाडाजवळ 114 लेआउट्स आहेत. बघा या ठिकाणी हॅजचा अर्थ आहे जवळ असणे. हॅज, have याचा अर्थ असतो जवळ असणे. I have a car, माझ्याजवळ कार आहे. I have a mobile, माझ्याजवळ मोबाईल आहे. She has a car, तिच्याजवळ कार आहे. She has a mobile, तिच्याजवळ मोबाईल आहे. याप्रमाणे आपण हॅव हॅजचा उपयोग करून बरेचसे जे सेंटेन्सेस आहेत ते आपण बनवू शकतो. नेक्स्ट पाहूया. Apart from this there are cess buildings. Apart from this, apart from दिसचा अर्थ आहे याशिवाय. There are cess buildings, याशिवाय सेस बिल्डिंग्स आहे. सेस बिल्डिंग्स म्हणजे उपकर इमारतीसुद्धा आहेत. The work of their redevelopment, redevelopment पुनर्विकास, the work म्हणजे काम, has been taken up, has been taken up. बघा आधीचं जे आपण सेंटेन्स एक पाहिलं होतं त्यामध्ये हॅज बीन म्हणजे have bin नंतर व्हर्बचं ING form होतं, परंतु या ठिकाणी हॅज बीन नंतर व्हर्बचं थर्ड फॉर्म आलेला आहे. म्हणजेच हे स्ट्रक्चर कशाचं आहे तर पॅसिव्ह व्हॉइसचं स्ट्रक्चर आहे. आणि या ठिकाणी कुठला टेन्स आहे तर प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे. The work of their redevelopment has been taken up. Taken अपचा अर्थ आहे हाती घेतले. And housing schemes are being completed through clusters, he said. चला मिनिंग पाहूया. The work of their redevelopment, त्यांच्या पुनर्विकासाचे कार्य, हॅज बीन टेकन अप हाती घेण्यात आलेले आहे. अँड हाऊसिंग स्कीम्स आणि घरकुल योजना, आर बीइंग कम्प्लिटेड आणि पूर्ण केल्या जात आहेत, थ्रू क्लस्टर्स क्लस्टरच्या माध्यमातून. He said तो म्हणाला. मेजर प्रोजेक्ट्स मोठे जे काही प्रोजेक्ट्स आहेत, लाईक BDD are in progress. Are in progress, प्रगतीपथावर आहेत. बघा, बऱ्याच वेळा आपण रोडने जात असतो आणि रोडचं कन्स्ट्रक्शन चालू असेल तेव्हा तिथं लिहिलेलं असते रोड is in progress. तर are in progress, is in progress याचा अर्थ आहे प्रगतीपथावर आहे. मेजर प्रोजेक्ट्स, मोठे जे काही प्रोजेक्ट्स आहे like BDD are in progress, ते प्रोग्रेसमध्ये आहे, प्रगतीपथावर आहे. प्रोजेक्ट्स सच ॲज, आता प्रोजेक्ट्स जे आहेत ते याप्रमाणे आहेत. अभ्युदयनगर ॲट कला चौकी, कला चौकीमधील अभ्युदयनगर. त्यानंतर PMJP colony at Jogeshwari and GTB Nagar are being taken up, हाती घेतल्या जात आहेत. हे जे काही आपण पाहिलेले आहेत प्रोजेक्ट्स, हे हाती घेतल्या जात आहेत. Work is continuing on projects such as Bandra reclamation and Adarsh Nagar. Work is continuing, काम चालू आहे. कशावर काम चालू आहे? ऑन प्रोजेक्ट्स, प्रोजेक्टवरती. कोणते प्रोजेक्ट आहेत ते? सच ॲज जसे बांद्रा रिक्लमेशन. रिक्लमेशनचा अर्थ आहे समुद्र हटवून तयार केलेली जमीन, त्याला म्हणतात reclamation. Bandra reclamation and Adarsh Nagar यांचं जे काम आहे, या प्रोजेक्टचं जे काम आहे ते चालू आहे. जयस्वाल सेड, जयस्वाल म्हणाले, the work of the repair board. Repair board याचा अर्थ आहे दुरुस्ती मंडळ. दुरुस्ती मंडळाचं काम is in full swing. बघा, इन फुल स्विंग याचा अर्थ आहे पूर्ण जोमाने. दुरुस्ती मंडळाचं काम पूर्ण जोमाने चालू आहे. The redevelopment of 13,000 buildings is a huge challenge. The redevelopment, पुनर्विकास, ऑफ 13,000 बिल्डिंग्स, 13,000 इमारतींचं, is a huge challenge, हे मोठं चॅलेंज आहे. ह्यूजचा अर्थ आहे मोठं. Societies and owners of buildings are given a chance to redevelopment. बघा, सोसायटीज आणि ओनर्स जे आहेत इमारतींचे, त्यांना पुनर्विकास करण्याचं जे काम आहे किंवा जी संधी आहे ती दिल्या जाते. If they fail, जर ते यामध्ये फेल होतात, then मग MHADA takes up the work. मग म्हाडा जे आहे तर ते काम हाती घेते. Surveys are underway. अंडरवेचा अर्थ आहे चालू आहे. सर्वेज आर अंडरवे, सर्वेक्षण चालू आहे. टू प्रोव्हाइड, पुरवण्यासाठी, हाऊसेस, घरं, टू कॉटन मिल वर्कर, जे कॉटन मिल वर्कर आहे, कामगार आहेत, त्यांना पुरवण्यासाठी. कुठले? In the Mumbai metropolitan Region, की मुंबईतील जे काही महानगर प्रदेशातील कॉटन मिल वर्कर जे आहेत त्यांना घरं पुरवण्यासाठी सर्वेक्षण चालू आहे. नियरली म्हणजे जवळजवळ, nearly 15,000 cotton mill workers have been provided houses, म्हणजे जवळजवळ 15,000 जे कॉटन मिल कामगार जे आहे, वर्कर जे आहेत त्यांना घरं पुरवण्यात आलेली आहेत. And 1 lakh workers have been found eligible for houses, आणि 1 लॅक 1 लाख वर्कर्स कामगार have bin found आढळलेली आहेत, इलिजिबल फॉर हाऊसेस म्हणजे घरांसाठी पात्र. तर बघा, अशा प्रकारे ही न्यूज होती. त्यामध्ये आपण वेगवेगळे डिफिकल्ट वर्ड जे आहेत त्यांचे मिनिंग पाहिले, सोबतच काही डिफिकल्ट वर्ड जे आहेत त्यांचं सेंटेन्समध्ये कसा यूज करायचा ते सुद्धा बघितलेलं आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So see you in the next video. Goodbye and take care.